चौकशी करून त्याला जे जबाबदार अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे आणि जे कॉन्ट्रॅक्टर त्याने निकृष्ट दर्जाचं काम केलं त्यांना ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे टोटल. भविष्यकाळामध्ये they will not eligible to take tender copy. Okay, आता कुठल्या डिपार्टमेंट तुम्ही बोलला?
दुसरा एक मुद्दा दादा आहे, हे जलजीवन मिशन योजना.
जलजीवन मिशन कोण कोण बघते?
पाणी पुरवठा.
पालवे साहेब.
जिल्हा परिषद आणि एमजीपी दोन्ही पण आहे सर याला.
नाही नाही, हे जे कोण नालायक सुरेश म्हात्रेजींनी जो उल्लेख केला ज्या कॉन्ट्रॅक्टरचा, हुसोएव्हर they are, कुठल्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, वर्णाचा, पक्षाचा पर्वा करायची नाही. जो जनतेच्या गोष्टीशी खिलवाड करतो त्या माणसाला या ठिकाणी शासनाच्या स्तरावर सन्मान मिळण्याची काही गरज नाही. आणि त्या बाबतीतलं तक्रारी केली, त्या बाबतीतला पूर्ण चौकशी करून अहवाल आणि ती कॉपी मला पण द्यायची. आणि सुरेश म्हात्रे बोलले म्हणजे काम जर चांगलं झालं असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला त्रास द्यायचा नाही. काय बोलतो मी? सुरेश म्हात्रेंना कोणी मी माननीय खासदारांना चुकीची माहिती पण देऊ शकतो कोणी. चार पैकी सुद्धा जर दोन कॉन्ट्रॅक्टर जर नालायक असतील तर त्यांचा नालायकाचं स्वरूप त्याचं पाठवायचं. आणि अजी या भविष्य काळामध्ये up to what Ganesh Naik guardian minister of the district, एकही कुठलाही कॉन्ट्रॅक्टर चुकीच्या पद्धतीनं काम करेल आणि त्याला जो शेल्टर करेल त्या अधिकाऱ्यांनी इथं राहायचंच नाही, निघून जायचं पहिल्यांदा. मी सांगतो, मी transfer, ask for transfer with your department. जर इथं राहायचं असेल तर आपल्या कर्तव्याला एकदम बांधील राहून त्या ठिकाणी काम करा, हे मी प्रेमाने सांगतो. आणि मी शासकीय अधिकारी सगळे चोर असतात किंवा नालायक असतात असा माझा दावा नाही, एकदम उडदामाची काल एक गोष्ट. राजकारणी सगळे चिटर लुटर सगळे राजकारणी नसतात. शरद सगळे पत्रकार सगळे पत्रकार सुद्धा चिटर लुटर नसतात, पण असतात. पत्रकारामध्ये एबीसी ग्रेड आहेत, राजकारणामध्ये एबीसीडी ग्रेड आहेत, अधिकारी वर्गामध्ये अनेक ज्युडिशरीमध्ये सुद्धा एबीसीडी ग्रेड आहे. काय बोलतो मी? पण ते शोधायला आपल्याला नाही आणि ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतो ना, लफडा होतो. काय बोलतो मी? ते बोलू शकत नाही कोणी, पण ते आहेत ना. तर माननीय खासदार सुरेशजी म्हात्रे यांनी सांगितलेल्या मी माझी पत्र पण येतील आणि गरज पडली सुरेश म्हात्रेंना घेऊन मी त्या जागेवर जाईन. आणि मी तुम्हाला तुम्ही मी फील्डमधला आमदार आहे, म्हणजे मी मंत्री बिंत्री नाही किंवा कार्यकर्ता आहे, एवढी जाणीव ठेवा. सुरेशजी संपलं.
धन्यवाद. एकच अध्यक्ष महोदय, इथली जी पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहेत ना इथले जे, मला वाटतं महाराष्ट्रात नाही देशात एक नंबरचे भ्रष्टाचारी असतील.
नाही, आता नका बोलू सगळे.
मी ते पुरव नाही साहेब, सगळेच नाही पण काही लोक.
हा ठीक आहे, असं बोलू
मी एक्झिक्युटिव्हला साहेब एक पत्र पण दिलेलं आहे. असा विषय आहे की वर्क ऑर्डर माझ्या नावाने निघतो आणि बिलं बोडके साहेबांच्या नावाने निघतात. अशी अनेक उदाहरणासहित दिलं एक्झिक्युटिव्हना पत्र त्यांचं.
पत्र द्या ना. नाही नाही,
मी मी त्यांना साहेब विनंती केली काय पाच तारखेला मिटिंग आहे, त्याच्या अगोदर माहिती द्या. तर त्यांनी मला सांगितलं आठ दिवस लागतील, मी आठ दिवसानंतर तुम्हाला माहिती देतो. हा विषय चार पाच दिवसापूर्वीचा आहे.
तुम्ही तुम्ही त्यांना दिलेल्या पत्राची प्रत मला द्या, मी माझ्या कार्यालयातून ती सगळी माहिती मागवतो.
आणि याच्यात साहेब एक उदाहरण नाही, हे अनेक उदाहरणं आहेत की अशा प्रकारच्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि साहेब परत सांगतो, हे सगळे एवढं एक ठेकेदार एकही काम पूर्ण करत नाही, परत परत त्याला ठेका मिळतो. दुसरी गोष्ट, जो बिलोमध्ये भरतो साहेब, बिलोमध्ये भरल्यानंतर पंचवीस टक्के तीस टक्के हे लोक बिलोमध्ये भरतात. बिलोमध्ये भरल्यामुळे यांना काम मिळतो आणि काम मिळाल्यानंतर वर्ष दोन वर्ष हेच कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आणि नंतर अधिकाऱ्यांची संगनमत करून परत जो पंचवीस टक्के बिलो असतो तो ऍड केला जातो आणि परत शंभर टक्के रक्कम किंवा त्याच्यापेक्षा जास्त रक्कम ही तो ठेकेदार घेतो. याच्यात सगळ्यांची संगनमत आहे, तर याची आपण चौकशी करावी, बस एवढी विनंती.
सन्मान्य सन्मान्य खासदार सुरेश.